बघा काय होतं बाबूला. बराच वेळ झाला बघा आम्ही हॉस्पिटलला आलो होतो आणि ताप होता म्हणजे उतरला होता, थोडाच होता, पण म्हणलं रात्रीच्याला जास्त काय हो नाही म्हणून आलो तर तर मी नकोच म्हणलं होतं, पण राणी काय ऐका ना, मी कणिक मळत होते त्या टायमाला राणी आलती म्हणले
रात्रीच लहान पोरांना कसं आजारी बिजारी पडली तर परत.
हम्म मग ते ऐका ना, मी दोनदा तीनदा नको म्हणलं होतं.
चल इकडं हा.
त्याच्या आधी भाऊजी पण आलते बघा ह्यांच्याकडं, ह्यांनी गेलात बाहेर. भाऊजी म्हणलं पिहूचं औषध देऊ का, म्हणलं पाजलंय. राणी ऐकायला तयारच नाही. मग दाखवलं तर त्या सिस्टरने आम्हाला तासभर थांबवलं. म्हणलं दुसऱ्या मोठ्या डॉक्टरला दाखवतो. बघितलं तर तिथलंच एक शिकणार होतं. म्हणलं एवढंसं ताप आहे आता सध्या तर ताप पण नाही, पण किरकिर करते रडते, घेऊनच बसावं लागतं सकाळपासून. म्हणून म्हणलं दाखव. आणलं होतं तर त्यांनी पण म्हणलं होतं जा, लय काय वाटलं तर, पण काय एवढं नव्हतं, पण आणलं तरी पण. तर हे झोपेला आली बघा. आता स्वयंपाक करायचा, ह्यांनी पण अजून आलं नसता, पोरं एकटेच घरी येतो. किती अंधार पडलाय, तुला काय पडलंय त्या दोघाचं? ग बस की. मला वाटलं खरंच लय मोठा डॉक्टर. ते म्हणले का ते पोरगी डॉक्टर येतात, म्हणजे ते पहिल्यांदा म्हणले ना मोठे डॉक्टर, मला ऐकायला मोठा डॉक्टर म्हणलं एवढंस ताप आहे, मोठा डॉक्टर कशाला पाहिजे, मोठा डॉक्टर एवढंस ताप आहे त्याला.
तुला भारी म्हणजे मत
म्हणून तासभर थांबवलं, कसा वेळ गेला ते पण कळलं नाही. राणी त्यालाच हसती लय वेळ झाला तर बघते हडकुडे जर पोरग म्हणते हा मोठा डॉक्टर आहे.
तू बोलतेच बसली. परत मेडिकल मेडिसिन घ्यायला गेलो म्हणते अयो ही बाई आता
आलो बघा घरी आणि आता बघा आठ वाजून गेला तर बराच वेळ गेला दवाखान्यात, वैताग आला होता बसून बसून, उलट त्या वासाने उचमायला लागलं. हा आणि राधू म्हणते भूक लागली, कारण त्यांना पण भुका लागल्यात, लय वेळ झाला मला भांडे घासायच्यात. आता स्वयंपाक करते मग परत भांडे घासते सगळे संगत.
जरासा किताबों में कम ना. मी चपात्या लाटते पटापटा.
मग अशी कणिक मळली होती, राणी माझं ऐकाना चलन चलन दवाखान्यात, परत कमी जास्त झाला काय करायचं. बघा कणिक पातळ झाली.
चाल गेला का माझ्या?
मी करते चपात्या थांब. आणि आता अंडे पण आणले बघा, अंड्याची भाजी खा वाटली राणीला, म्हणलं करावं उद्या सोमवार आहे, परत उद्या काय करणं व्हायचं ना.
दुर्गा दिली.
नाही दिले औषध दिलंय आणि दोन औषधं बाहेर आणायला लागल्यात.
पुढं जा की तू.
म्हणलं ह्यांनी आलं ना मग आणायला सांगा शिरप पण ते. तर चला आता असू दे, मग करते चपात्या. राधूला भूक लागली आणि रडत होती बघा, कोचंबलीच आहे माझ्या पिल्ल्या.
येणार आहे का नाही जेवायला?
आता अंड्याची व्हायची लय भाटे भाजत.
हा थोडस चाल.
काय करते?
सांगितलं ते सांगितलं माझं आले ना तळ, मग आपण तळून खाता, भाजी नको करायला.
हा आणतो म्हणलं का? आणतो म्हणलं. एवढं उशिरा भेटत काय?
सांग. तर आलोय आता हॉस्पिटलमधनं आणि दुर्गा माऊला दाखवून तिथं एक जोक असा झाला तुम्हाला सांगायचं.
हम्म. गप्प.
आमच्या प्रियंका ताई एवढ्या भोळ्या आहेत त्या.
हा, अगं मी तरी काय करू शकतो, तसंच ऐकायला आलं.
तिथं मेडिकल हॉस्पिटलमध्ये ना ती बाई आहे ना, तुम्हाला सांगते मित्रांनो, त्या मे सांगू तर ते की हसू नको थांब.
अजून काय ते हसत होती तिथं कोणीच नव्हतं म्हणून विचारलं ग.
आणि मेडिकल हॉस्पिटलमध्ये ती केबिन असतं बघा, म्हणजे मेडिकल आहे तिथं, तर त्यात ती एकटीच बसली होती फोन बघत.
हा हा, गबस नको काय तरी सांगू.
काय बी नाही, खरं जे आहे ते सांगते, तुमचा असा एवढा हुशारपणा लपला नाही पाहिजे.
एवढं काय नाही.
तर ती एकटीच मोबाईल मध्ये
हे काय पण बोलत बसायला लागले. एक तर झालाय उशीर. असू द्या आता, तर ह्यांनी कधी येतात काय म्हणत. ऐ किती वेळ लागेल त्यांना दोघाला यायला?
निघाले आता अर्धा एक तास लागला.
इतक्या लांबनं उशीर होईन होतोय तोपर्यंत स्वयंपाक बघा. आणि दुर्गा तर माझी काहीच खायना झाली या. सकाळपासून काहीच खाल्लं नाही, तेवढे पापडी खाल्ली. म्हणलं इरबळ उपाशीच आहे म्हणून एक पाचवाला पुडा आणला होता पापडीचा बघा, त्याने काय होत नाही. ते तेवढं मगाशी खाल्लं बघा मगाशी. आणि सकाळपासून तर एवढं काय टाकलं नाही, म्हणलं आता तरी बनवा थोडासा.
चल झोपवते तुला,
ह्यांनी आलं म्हणता का केला नाही काय दिवसभर काय केलं, म्हणलं घ्यावा थोडासा. हाय दुर्गा. आणि उद्या शूटिंग मला तर ना दोन कालच्यापासनं.
मी येऊ का वरनं?
हा का ग?
माहिती की काय आहे काय घेऊन सगळं.
बरं हा, कालच्या बसनं तर मला ना असं पाय दुखत्यात, हात पाय घहटलात आणि सकाळी दुपारी पण तसंच होत होतं.
अंडे तरी उकडाय घालते तुझ्या नादात राहते.
<laughs> उकडा घालते. आणि उद्या तर शूटिंग लावायची वाटतं, कसं व्हायचं काय माहिती बघा. दुपारपासून नुसती झोपच लागते. आता हॉस्पिटलमध्ये पण मला झोपच लागत होती नुसती. काय झालंय कोणास ठाऊक, असं डोळं जळजळ होत्यात आणि रात्री पण झोपायला उशीर झाला, त्यानेच बहुतेक होत असेल बघा. आणि नुसती कंबर आणि दुखते.
मी तर आज झोपले दुपारी.
मागाशी पिठा आणायला गेली, झोपले का?
हो, मला त्या दिवशी त्रास झाला तसला म्हणजे.
पिठा आणायला गेलते. हम्म, नको आपल्याला धावपळ करत जा, लय वसासा केला पण जास्त होतं.
हम्म
आज तर मी पार दुपारच्या पुढं सगळं केलंय धुणं भांडे, तरी नेहमी भांडे राहिले कारण दुर्गा रडत होती, तिला ताप होता सकाळी भरपूर. काय झालं अचानक काय माहिती, काय खाल्लं नाही पिल्लं नाही बाहेरचं काय नाही, तरी पण असं राव तुला दोन दिवसापूर्वी बघा ताप होता. ते डॉक्टर म्हणले सिस्टर आहे त्याचं ते इन्फेक्शन झालं असं बहुतेक. म्हणलं हा होता तिला, म्हणलं ताप. आधी विचारलं कोणाला ताप होता का, आजारी होता का, मग म्हणलं हा होता. तर असं आता हे पीठ आता मी पातळ झालेलं घट करते आणि चपाती लाटते.
झालं का?
ठीक आहे.
दुर्गा औषध पिते बाबू?
हा.
हो भिले की ह्या काय इथं आले. तर आता हे दुर्गा मावला आपल्या औषध पाजायचं तिला थोडं कायला खायला घालून.
अंड कोणाला फोडायचं असं
काय काय
अंड फोडायचं म्हणते म्हणून खरं फोड वाटते.
नको, एक ठेवले पोळे करायचे, राधाला भाजी करायला उशीर होईल म्हणून. काय डबल्या
पोटात काय वरडते आणि चिमणी वरडते, रडतंय.
पळतात का? ला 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 होय होय होय, दुर्गाला बघ की मग करते. दुर्गा मग करून देत नव्हती मगाशी काय. आता तरी हसते, मगाशी तर हात लावून देत नव्हते अंगाला. तर आता मी चपात्या लाटाय घेतला ओमला, राधाला भूक लागली म्हणून. आणि दुर्गा तर काय खाली बसायला तयारच नाही. आता तरी बसली, मगाशी तर एक दोन तास काकलाच होती, दवाखान्यात पण काकलाच होती, घरी पण खाली बसत नव्हती. आता तरी बसली एवढी तेवढी आणि झोपेला आली बघा. म्हणलं गासभर खायला घाला. तिला खुर्ची आणली तिथं बसाय, म्हणलं माझ्या शेजारी बसल, पण रडायला लागली तिथं बसवलं तरी. म्हणते तुझ्या पशीच बसायचंय. वा सर माग मी सपवे ना, मध्ये मध्ये करायचं नाही, तुम्हाला भूक लागली ना. तर म्हणलं आता ह्यांच्या पुढे दोन चपात्या लाटावं आल्या, ह्यांना खायला घाला आणि दुर्गाला पण औषध पाजायचंय.
दे ना.
म्हणलं आधी रडायला लागली ना दुर्गा, परत काय ऐकत नाही, म्हणून आधी दोन चपात्या लाटून घ्यावा म्हणलं. मग काय होतंय, पेटात हात घाल नको दुर्गा. आणि इकडं आता येताने कांदा आणि अद्रक पण आणलंय. भाजीला कांदाच नव्हता आणि अंडे पण आता जेवताना आणले होते, टाकल्या उकडा. एका अंड्याची पोळी करायची बघा राधाला खायला, त्यात ओम पण खाणार.
दोन अंड्याची कर.
आता दुर्गा आता अंडे उकडाय टाकले. दुर्गाने अंड्याची पोळी मागितल्या द्यायची नाही, तापात देत नाही.
का ग तू तशीच करते?
तिथनं करून देते, तिकडे जाऊन खा. म्हणजे माझ्यापाशी बसली.
तर आता बघा मला भूक लागली, त्याच्यामुळे मम्मी चपात्या करतीया. मम्मी तर चपात्या करत्या.
पीठ घटच केलंय तरी ते नीट येणार ते लाटाय, म्हणजे लय वेळ झालं मुरलंय ना पीठ.
आणि होय मम्मी, दुर्गा का खाली बसा नाही?
ते तिला कणकणी आली ग, त्याच्यामुळे ते.
आणि मम्मी मला आता अंड करून देणार आहे, एकच अंडा, आणि आम्ही तिघ जण खायला.
ऐ त्यात उकडाय टाकलं की भाजी करूच तर खाते. म्हणायचं की मला अजून एक म्हणून तूच म्हणली एकाच अंड्याची कर.
होय, मी बोलते तीन अंड्याचे.
दुर्गा नाही खायला, दुर्गाला नाही द्यायची. आव ग, तू कशाला हात भरवला मग?
ए ओम तिकडं काय करताय? मम्मी गेली होती दुर्गाला दवाखान्यात घेऊन आणि आम्ही इथं टीव्ही बघत बसलो. मंजूची मालिका. दुर्गाचा फोटो किती क्यूट आहे. किती वाजलेत आता? साडेआठ वाजू गेल्या, म्हणजे वाजतच आले.